हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज मला पहिल्या दिवसाचा चीक भेटला, तोही गाईचा. म्हटलं चला खरवसची रेसिपी तर करून दाखवलीच पाहिजे, कारण सहजासहजी गाईचं किंवा म्हशीचं चीक मिळत नाही. गावाकडे बऱ्यापैकी चीक मिळून जातो, पण शहरांमध्ये क्वचितच मिळतो आणि क्वचितच मिळत असल्यामुळे खरवसाची रेसिपी परफेक्ट बनलीच पाहिजे. मस्त मलाईसारखी स्पोंजी मऊ लुसलुशीत अशी खरवसाची वडी कशी बनवायची हे दाखवणार आहे. खरवस बिघडणार नाही, खरवस चिपचिपीत होणार नाही जर तुम्ही या पद्धतीने बनवली तर. मग चला बनवूया सगळ्यांचा आवडता पदार्थ खरवस. इथे मी 1 लिटर चीक घेतला. चीक नेहमी पहिल्या किंवा दुसऱ्या दिवसाचा असावा तरच खरवस छान बनून तयार होतो. तिसऱ्या चौथ्या दिवशीचा असेल तर पिचपिचीत पाण्यासारखा होतो. आता या चिकामध्ये अर्धा कप गाईचे दूध घालू. मापाने बघाल तर 200 ml दूध आहे. दूध इथे तुम्ही म्हशीचेही वापरू शकता. साखर 1 कप, वजनी प्रमाणात 150 ग्रॅम साखर आहे. इथे तुम्ही साखरेऐवजी गुळाचाही वापर करू शकता. आता ही साखर चिकामध्ये एका चमच्याच्या साहाय्याने विरघळून घेऊया. हे बघा, साखर विरघळली. आता यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालू आणि पुन्हा मिक्स करू. साखर व्यवस्थित विरघळली. आता ज्या भांड्यामध्ये खरवस बनवणार आहात त्या भांड्यामध्ये चीक गाळणीने गाळून घेऊ. म्हणजे जो पण कचरा असेल, वेलचीचे मोठे कण असतील तर ते साईडला निघून जातील. गाळून झाल्यावर आवडत असल्यास थोडं जायफळ घाला. वरून असं मी खिसून घातलं आहे. तुम्हाला आवडत असल्यास केसरचाही इथे वापर करू शकता. आता चीक वाफवून घेऊया. इथे मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घातले, त्यामध्ये हे स्टँड ठेवले आणि त्यावर चिकाचे भांडे. चिकाच्या भांड्यावर आपण झाकण झाकून घ्यायचं आहे, जेणेकरून वाफेचं पाणी नाही पडणार.
कुकर पूर्ण कव्हर करू, झाकण ठेवूया. 15 ते 20 मिनिटं वाफ काढून घेऊ. मीडियम फ्लेमवर वाफ काढून घ्यायची आहे. डायरेक्ट कुकरमध्येही लावून 3 शिट्ट्या करून घेऊ शकता, पण कधी कधी चिकामध्ये वाफेचे पाणी जाऊन खरवस व्यवस्थित बनला जात नाही. 15 मिनिटं वाफून घेतल्यावर थोडा वेळ असेच ठेवू, थोडे थंड करून घेऊया. हे बघा, असे दाबून बघा म्हणजे कळेल खरवस तयार झाला आहे की नाही. तुम्हाला लगेचच कळून जाईल. नसेल बनला तर अजून 5 मिनिटं वाफवून घ्या. पूर्णपणे खरवस थंड करून घेतला आहे. हे बघा, भांडे उलटे करून दाखवते. खाली अजिबात एक पाण्याचा थेंबही पडत नाही आहे. परफेक्ट खरवस तयार झाला. आता याच्या वड्या पाडून घेऊ. आहे ना खूप सोपी रेसिपी. मग जेव्हा पण चीक मिळेल तेव्हा या पद्धतीने नक्की करून बघा. हे बघा, खरवसाच्या वड्या कशा मऊसूद लुसलुशीत बनून तयार झाल्या आहेत. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.